नमस्कार, मी डॉक्टर सौ Reshma Chede, consultant surgeon and laparoscopic surgeon, Asian Noble Hospital, Ahmednagar. आज आपण बोलणार आहोत अत्यंत वेदनादायक अशा आजाराबद्दल आणि ते आहे ANAL FISSURE. ANAL FISSURE म्हणजेच गुदद्वाराजवळ होणारे चिरा. ह्याचं प्रमुख कारण बद्धकोष्ठता किंवा शौचाला साफ न होणे हे असते. तर हे स्पेशली महिलांमध्ये डिलिव्हरीनंतर जास्त प्रमाणात आढळून येते, परंतु कोणत्याही वयात आणि कोणालाही हे आजार होऊ शकते. तर ह्याचे प्रमुख लक्षणं या प्रकारे आहेत. शौचाला गेल्यावर खूप वेदना होणे, शौच झाल्यानंतर खूप वेळा आग होणे व ठणक लागणे आणि शौचास साफ न होणे किंवा मग कधीकधी थोड्या प्रमाणात रक्तस्रावही होऊ शकतो. तर ह्या अशा आजाराला सुरुवातीच्या स्टेजेसमध्ये काही मेडिकल ट्रीटमेंटनी हे बरं होऊ शकतं, परंतु हेच जर लक्षणं पुन्हा पुन्हा झाले किंवा मग सहा आठवड्याच्या वरती हे लक्षणं राहिले तर हे आजार क्रोनिक स्वरूपात तयार होते. आता ह्याच्यामध्ये गुदद्वाराजवळ छोटे छोटे कातडीचे टॅग्स, सेंटिनल पाईल्स किंवा सेंटिनल टॅग्स ज्याला आपण म्हणतो, असे तयार होतात. अशा वेळेला पेशंटला आपण एक छोट्याशा ऑपरेशनने बरं करू शकतो. ते आहे लॅटरल स्पिंक्ट्रोटॉमी. लॅटरल स्पिंक्ट्रोटॉमी हे जगभरात प्रसिद्ध आणि अद्ययावत प्रकारची ट्रीटमेंट आहे आणि हे दोन प्रकारे केली जाऊ शकते, एक पारंपरिक पद्धतीने आणि एक लेझर पद्धतीने. दोन्ही प्रकारचे रिझल्ट्स बऱ्यापैकी सिमिलर आहेत आणि पेशंटला नव्वद टक्के रिलीफ ऑपरेशननंतर लगेच भेटते. त्यामुळे हे केल्यानंतर पेशंट बऱ्यापैकी त्यांचा आहार सुधारतो, त्या त्रासातनं मुक्त होतात आणि त्यांना खूप छान वाटते. ही अद्ययावत ट्रीटमेंट इथे एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहेत. तरी गरजू रुग्णांनी, ज्यांना ही लक्षणं आहेत, त्यांनी एशियन नोबल हॉस्पिटलमध्ये माझा संपर्क साधावा. नमस्कार.